नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमचा जास्त वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. मित्रांनो, सरकारी योजनांसाठी आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळते. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे पेट्रोलच्या दरात खूप मोठे बदल झालेले आहे आणि कोणत्या शहरात पेट्रोलचे काय भाव आहे तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर पेट्रोल भरताना कोणती कोणती काळजी घ्यायला हवी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, पेट्रोलचे भाव कसे वाढतात मी तुम्हाला आधी ते सांगतो, त्यानंतर सध्या भाव काय आहे आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा सांगणार आहे. तर दोन कारणांनी वाढतात मित्रांनो पेट्रोलचे भाव. एक कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे व्यापार होतात, जी युद्ध होतात, त्या युद्धांचा परिणाम व्यापारावरती होतो, आयात निर्यात कमी होते, त्याच्यामुळे ते पेट्रोलचे भाव वाढतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपलं केंद्र सरकार आहे, केंद्र सरकार या पेट्रोल पदार्थावरती टॅक्स लावते. टॅक्स लावल्यामुळे पेट्रोल महाग होते. समजा जेवढं पेट्रोल आलं, टॅक्स लावल्यामुळे पेट्रोल कंपन्यांना सरकारला पैसे द्यावे लागतात आणि तेच पैसे काढायसाठी ते आपल्या तो पेट्रोल महाग होते. अशा प्रकारे केंद्र सरकार टॅक्स लावते आणि टॅक्स लावल्यानंतर पेट्रोल महाग होते. मित्रांनो, आता मी तुम्हाला हे सांगणार आहे पेट्रोल भरताना कोणती काळजी घ्यायची. सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो, खूप मोठ्या प्रमाणात ऊन तपत आहे तरी सर्वांनी डोक्यामध्ये कॅप घालावी आणि पांढरे वस्त्र परिधान करावे व आपल्या मुलांना दुपारी बारा ते सहाच्या दरम्यान अजिबात घराच्या बाहेर पडू नका देऊ आणि ज्यांच्याकडे ए सी वगैरे आहेत त्यांनी अजिबात बाहेर पडू नका. ओके, तर चला पेट्रोल भरताना तुम्ही काळजी घ्या. सध्या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला भाव सांगून देतो आधी. महाराष्ट्रामध्ये पुण्याला एकशे तीन रुपये प्रति लिटर पेट्रोल आहे, मुंबईला एकशे पाच रुपये प्रति लिटर पेट्रोल आहे. म्हणजे एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच याच्या दरम्यानच आपल्या महाराष्ट्रामध्ये शहरांमध्ये पेट्रोल आहे प्रति लिटर मित्रांनो. तर असं प्रति लिटर पेट्रोलचे भाव आहे. तरी सर्वांनी काळजी घ्यायला हवी मित्रांनो, नक्कीच काळजी घ्या. असे पेट्रोलचे भाव आहे सध्या सर्वीकडे. पेट्रोल भरताना चौकशी करा कोणत्या प पेट्रोल पंपावरती किती लिटर भाव आहे, कोणत्या पेट्रोल पंपावरती स्वस्त आहे, कोणत्या पेट्रोल पंपावरती महाग आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. चला तर ह्याची अपडेट होती. मी तुमची जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला विराम देतो. काही अडचण असल्यास नक्कीच कमेंट करा व सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि इंस्टाग्रामवरती घनश्याम चरखे या चॅनलला फॉलो करा. आपल्या व्हि चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.